मोकामधील फरारपी जो निलेश गावळ आहे त्याची सर्व गॅंग याच्यावरती पुतळ पुन्हा कारवाई सुरू होती कारवाई दरम्यान आपल्याकडे एक तक्रारदार आले त्यांनी असं म्हटलेलं की त्यांनी जे बांधलेले स्कीम आहे त्या स्कीम मध्ये म्हणजे ते बिल्डर आहेत त्या स्कीम मध्ये निलेश गावळ बंधू आणि त्याचे बाकीचे इतर सत्तेदार यांनी त्या ठिकाणी माझ्या परमिशन तो या ठिकाणी बांधतो कसं हे ते बांधू शकत नाही कोणी आणि त्यांचं बांधलेलं कन्स्ट्रक्शनचं जे त्याचे फ्लॅट्स आहेत बळजबरीने कब्जात घेऊन त्याला त्याची खंडणी मागली त्याबद्दल दहा फ्लॅट जवळपास त्यांनी ताब्यात घेतले त्याचे काही ठेवले आणि इलिगली त्याच्या पण सुद्धाकडे घेत होता त्या तक्रारीवरून आपण तो कोथुल पोलीसला एस्टॉरशन आम सॅट गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तो पुढचा तपास आहे ते करत आहे त्याचा भाऊ त्याचा भाव या संपूर्ण प्रकरणात काय फिर्या तक्रदार आणि सर ज्यांची नावं सांगली आहेत त्याच्यामध्ये निलेश गायवळ त्याचं भाऊ सचिन गायवळ बाकीचे इतर त्याचे साथीदार आहेत की त्यांनी संगणमत्र मिळून त्या ठिकाणी त्याला धमकावून फ्लॅट ताब्यात देण्यास भाग पाडले दे आणि काही त्या ठिकाणी त्याला शिवळा करून आणि ते धमकीतून दुसरा जो नाबलग आहे त्याच्यामार्फत तो त्याचे भाडे पण जे आहे भाडेकर दुसरी भाडेकर ठेवून त्या भाडेकरूंचे पैसे सुद्धा यांच्या गॅंगमध्ये लोकांकडे तो जात होता आणि ज्यांनी जो बिल्डर आहे त्यांनी सुद्धा ही ती बिल्डिंग बांधली होती त्या बिल्डिंगचा अवैध कब्जा घेऊन खंडनी माग खंडणी सारखा प्रकार आहे त्याच्यामुळे तो गुन्हा दाखल केला हे कधीपासून सुरू होतं आणि म्हणजे आतापर्यंत हे भाडं घेत होते का म्हणजे खंडनी हे दोन हजार कोविडच्या अगोदरपासून हे सुरू आहे एकोणीस वीस एकवीस असं तो आहे आणि मे पं, मे पंचवीस मध्ये त्यांनी हा पूर्ण कब्जा घेतला कागदा प्रश्न दाखवून तर त्यानंतर आज आपल्याकडे ते फिर्यादी आले फिर्यादी सांगितल्याप्रमाणे आपण त्याचा एफ आय आर दाखल केले फिर्यादी यांच्या डोक्याला त्यांनी माहिती सांगितली आपल्याला ज्या प्रकारे त्यांनी सांगितली आपण दाखवतो दुसरा निलेश घ्यावया हो निले हो संदर्भात काय कारवाई करतोय आपण पासपोर्ट संदर्भातला काय अर्ज संदर्भात आता याच्यामध्ये पासपोर्टच्या संदर्भामध्ये ज्या कायदेशीर प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये कोर्टाची ऑर्डर असेल किंवा बाकीची पासपोर्ट ऑफिसची जे त्यांची ऑर्डर असेल किंवा लुकआउट नोटीस असेल या सर्व गोष्टींची पोलिसांनी जी आहे ती कारवाई ऑलरेडी निश्चित केलेली आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका